तुम्ही डुबवलेत म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची. तुमच्या अडीच वर्षाच्या काळात विकासाचे सगळे प्रकल्प तुम्ही थांबवलेत म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची. तुम्ही मेट्रोचं काम थांबवलं म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची. की आमचं कोकणचा हायवेचं सगळं काम तुम्ही त्या अडीच वर्षात थांबवलं म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची. जेव्हा ही अख्खी कोकणाची जनता पुरामध्ये बुडालेली होती, त्रस्त होती, तेव्हा त्यांना तुम्ही आश्वासन देऊन कुठलीही आर्थिक मदत केली नाहीत म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची. की जे व्यापाऱ्यांची दुकानं पाण्याखाली गेलेली त्यांना नुसते हात जोडून तुम्ही मुंबईला परत गेलात म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची. की सकाळच्या हेलिकॉप्टरने येऊन दुपारपर्यंत पाहणी केल्यासारखं नाटक करून तुम्ही मुंबईला परत गेलात कोकणातनं म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची. उद्धव साहेब सांगा आम्हाला कुठल्या मुद्द्यावर तुम्हाला सहानुभूती. श्रीमंत गडगंज पैसे असलेल्या माणसाला महाबळेश्वरला जायला स्पेशल महाराष्ट्र सैनिक जाहीर पाठिंबा दिला अनेक आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, लागायचं नाही. बिनशर्त पाठिंबा म्हणजे काय? हे ज्यांनी आयुष्यभर दुसऱ्याचं सतत ओरबाडून खाल्लं त्यांना ते समजणार नाही. दोन हजार बाराची निवडणूक ठाण्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सात नगरसेवक आलेले. राष्ट्रवादीचा महापौर होणार का शिवसेनेचा महापौर होणार हा प्रश्न होता. तेव्हा आदरणीय आणि तिथले आमदार हे सन्मान्य राजसाहेबांना भेटले, परिस्थिती सांगितली आणि त्यावेळेला बिनशर्त पाठिंबा सन्मान्य राजसाहेबांनी दिला. ही माझ्या नेत्याची ताकद आहे. कुठलाही स्वार्थ न बाळगता काम कसं करायचं हे जर कोणी शिकायचं असेल तर ते सन्मान्य राजसाहेबांकडनं शिकलं पाहिजे. महाभारतामध्ये सन्मान्य राणे साहेबांनी जेव्हा शिवसेनेतनं बंड केलं, राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली इथे प्रचार करायला आम्ही सगळेजण आलो होतो. त्यावेळी कोणाचा स्वभाव कसा आहे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे ह्याच्यासाठी. त्यावेळेला इथले एक ते सन्मान्य राजसाहेबांना भेटले आणि म्हणाले, राजसाहेब तुम्ही कोकणात थांबू नका, कोकणात प्रचार करू नका. असं काय घडलं की मी नाही थांबायचं नाही? त्यांनी सांगितलं सन्माननीय राजसाहेबांना एक फार मोठं षडयंत्र या सगळ्या निवडणुकीच्या माझी योजना असल्याची गुप्त माहिती ही मला मिळालेली आहे. तो हल्ला होणार आहे तुमच्याच लोकांकडनं, पण नाव घातलं जाणार आहे राणे साहेबांवरनं, राणे साहेबांवर नाव घातलं जाणार आहे, हल्ला तुमच्याच लोकांकडनं येणार आहे, अशा प्रकारची गुप्त माहिती मला आहे. आणि हे करणारा माणूस कोण हे नाव सांगायची मला तुम्हाला गरज नाही, तुम्हाला ते आपोआप कळणार आहे. हाच माणूस दोन हजार चौदाला ज्या वेळेला शिवसेना आणि भाजपची युती तुटली त्यावेळेला सन्मान्य राजसाहेबांनी यांनी फोन केला की आपण एकत्र येऊया, दोन भाऊ एकत्र येऊया. साहेबांनी एबी फॉर्म द्यायचे थांबवले, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊ नये म्हणून कट्टा कारस्थान करून एबी फॉर्म थांबवायला लावले आणि ऐन वेळेला फोन उचलायचे बंद केले. तर दोन हजार सतराच्या महानगर माझे सहकारी नगरसेवक की आपण एकत्र आलं पाहिजे, आपण एकत्र निवडणूक लढवली पाहिजे, मराठी माणसासाठी आपण एक नवनिर्माण सेना भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊ नये. आणि ती दोन हजार सतराची निवडणूक झाल्यानंतर जेव्हा अमित साहेब एका गंभीर आजाराशी लढत होते त्यावेळेला हा माणूस एकच सांगतो, उद्धव साहेब तुम्ही राजकारणी म्हणून नीच आहातच, पण भाऊ म्हणून सुद्धा नीच आहात, हे या सगळ्या प्रसंगातनं स्पष्टपणे दिसतंय. नारायण काल परवा राणे साहेबांना विनंती करतो की शिवछत्रपती
गोब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज छत्रपती.
फॅमिलीमधलं एक लग्न, त्याचं महाराष्ट्रातनं सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे म्हणा किंवा जाणून बुजून म्हणा, पण अदानी साहेब पण त्या जामनगरला उपस्थित होते. दोघांची भेट झाली आणि त्यानंतर उद्धव ठाकरे साहेब ना अदानींच्या कुठल्या प्रोजेक्ट बद्दल बोलतायत ना धारावीबद्दल बोलतायत. एवढंच काय, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये धारावीचा उल्लेख नाही, अदानींचा उल्लेख नाही. मग आमचा प्रश्न उद्धव साहेब तुम्हाला आहे की अदानींबरोबर किती रुपयाची सेटलमेंट केली, किती खोक्यांची सेटलमेंट केली, हे महाराष्ट्राच्या जनतेला, मुंबईच्या जनतेला, कोकणाच्या जनतेला तुम्हाला सांगावाच लागेल. कितीची सेटलमेंट केली. असे अनेक मोर्चे मुंबईत काढले. याच्या आधी वीज वितरणावर पण अंबानींच्या इथे मोर्चा काढलेला. मोर्चा काढायचा, सेटलमेंट करायची, खोके घ्यायचे आणि दुसऱ्यांना प्रश्न विचारायचे. हे यांचं आतापर्यंतचं राजकारण. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी निघायला लागल्या की काही समाजवादी पत्रकार हे बसलेले आहेत. मग ते समाजवादी पत्रकार ज्यांना हल्ली कुठल्या चॅनलमध्ये विचारत नाहीत, त्यांनी हल्ली स्वतःची युट्यूब चॅनल काढलेली आहेत. आणि मग त्या युट्यूब चॅनलवर एक सातत्याने आपला प्रचार करायचा ना. हल्ली ते उद्धव ठाकरेंना खूप सहानुभूती आहे, जाम जाम जनतेच्या मनात जाम सहानुभूती आहे त्यांची. कशाबद्दल सहानुभूती आहे? माझा त्या पत्रकारांना सुद्धा प्रश्न आहे आणि उद्धव साहेब तुम्हाला प्रश्न आहे की महाराष्ट्रातल्या मराठी जनतेने तुम्हाला सहानुभूती कशासाठी द्यायची? अडीच वर्ष निष्क्रिय मुख्यमंत्री राहिलात म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची? कोरोना काळामध्ये जनतेचे हाल केलेत म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची? महाराष्ट्रातल्या मुंबईतल्या मराठी जनतेला तुम्ही ट्रेननी प्रवास करू दिला नाहीत म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची की त्या वाधवान नावाच्या श्रीमंत गडगंज पैसे असलेल्या माणसाला महाबळेश्वरला जायला स्पेशल परमिशन दिलीत म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची? उद्धव साहेब आम्हाला सांगा, तुम्हाला सहानुभूती कशाबद्दल द्यायची? अंबानींच्या घराखाली स्फोटक ठेवणाऱ्या वाझेला तुम्ही संरक्षण दिलं म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची का? आमच्या मराठी माणसाच्या कोरोना काळामध्ये तुम्ही नोकऱ्या घालवल्यात म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची?
का आमचे व्यवसाय तुम्ही डुबवलेत म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची? तुमच्या अडीच वर्षाच्या काळात विकासाचे सगळे प्रकल्प तुम्ही थांबवलेत म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची? तुम्ही मेट्रोचं काम थांबवलं म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची? की आमचा कोकणचा हायवेचं सगळं काम तुम्ही त्या अडीच वर्षात थांबवलं म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची? जेव्हा ही अख्खी कोकणाची जनता पुरामध्ये बुडालेली होती, त्रस्त होती, तेव्हा त्यांना तुम्ही आश्वासन देऊन कुठलीही आर्थिक मदत केली नाही म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची? की जे व्यापाऱ्यांची दुकानं पाण्याखाली गेलेली त्यांना नुसते हात जोडून तुम्ही मुंबईला परत गेलात म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची? की सकाळच्या हेलिकॉप्टरने येऊन दुपारपर्यंत पाहणी केल्यासारखं नाटक करून तुम्ही मुंबईला परत गेलात कोकणातनं म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची? उद्धव साहेब सांगा आम्हाला कुठल्या मुद्द्यावर तुम्हाला सहानुभूती द्यायची ते एक मुद्दा सांगा. एक अडीच वर्षे हा माणूस मंत्रालयात सुद्धा आला नाही हो. अडीच वर्षात दोन वेळेला हा माणूस मंत्रालयात आला नाही. त्याच्या आतलं गेट पण बंद असायचं आणि त्याच्या आतमध्ये पण जायला कोणाला परवानगी नसायची. महाराष्ट्रातली जनता सगळी कैफियत घेऊन यायची आणि त्यांना न्याय देण्याचं काम हे कृष्णकुंजवरनं या कोरोनाच्या काळात झालेलं होतं, जेव्हा उद्धव साहेब तुम्ही घरी बसला होतात आणि फेसबुकवरनं नुसती तुमची पोपटपंची चालू होती ना, त्यावेळेला हा महाराष्ट्र सैनिक रस्त्यावर होता. चाप बसवण्याचं काम तुम्ही केलं नाही उद्धव ठाकरे, याची सहानुभूती तुम्हाला द्यायची का? या प्रश्नांची उत्तरं आम्हाला मिळाली पाहिजेत. की एक हमखास नेहमीचा पवित्र मराठी माणूस, मग मराठी माणसाची सहानुभूती, मग मराठी माणूस धोक्यात आहे, मग मराठी माणसाला वाईट जागवलं जात आहे, मग मराठी माणसावर गुजरातवरनं आक्रमण होतंय, मग आता मराठी महाराष्ट्राची महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचं कारस्थान रचलं जात आहे. उद्धव साहेब, महाराष्ट्रामध्ये जोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, सन्माननीय राजसाहेब ठेवा. पण हे मराठीचं कार्ड खेळायचं, मराठी माणसाला सांगायचं की बाबा तू धोक्यात आहेस म्हणून मला तुम्ही आणि संजय राऊत म्हणजे महाराष्ट्र नाही, आणि तुम्ही सगळे म्हणजे आता तर धनुष्यबाणी नाही आणि तुम्ही म्हणजे शिव. आणि म्हणून या महायुतीच्या बरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज खंबीरपणे उभी आहे. कारण सन्माननीय राजसाहेबांचं एक स्वप्न आहे, या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची प्रगती झाली पाहिजे, विकास झाला पाहिजे. या हिंदुत्वासाठी, मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी, इथल्या युवकांसाठी, या सगळ्यासाठी बिन आपण सगळ्यांनी सन्माननीय नारायण राणे साहेबांना भरघोस मतांनी निवडून द्यावं ही माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. आणि राणे साहेब, आपल्याला सुद्धा हा जो आपला कोकणाचा रस्ता रखडलेला आहे त्या रस्त्याचं काम आपण आल्याबरोबर लगेच करा.